आजचा दिनविशेष एक जानेवारी. दिनविशेष महत्त्वाच्या घटना. एक नंबर, अठराशे आठ अमेरिकेत गुलामांच्या आयातीवर बंदी घालण्यात आली. दोन नंबर, अठराशे बेचाळीस बाबा पद्मनाजीचे ज्ञानोदय वृत्तपत्र सुरू झाले. तीन नंबर, अठराशे अठ्ठेचाळीस महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पुण्यातील भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा सुरू केली. चार नंबर, अठराशे बासष्ट भारतीय दंडसंहिता अस्तित्वात आली. पाच नंबर, एकोणावीसशे पंच्याण्णव जागतिक व्यापार संघटनाची स्थापना झाली. Thank you.